नमस्कार, मी मोनाली स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर आज आपण Kairicha Gulamba कसा बनवायचा ते बघणार आहोत. यापूर्वी आपण कैरीचा आंबट गोड लोणचं मस्त मिरची टाकून ते कसं बनवायचं ते बघितलं होतं. कैरीचं करमट कसं बनवायचं, छुंदा, कैरीचं पन्ह यासारख्या वेगवेगळ्या रेसिपी बघितलेल्या आहेत. आज आपण Kairicha Gulamba कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग आजच्या या रेसिपीकडे वळूया.
तर इथे आपण तोतापुरी आंब्याच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. मी शक्यतो असा गोडाचा पदार्थ बनवायला तोतापुरी आंबा वापरते. कैरी अशी छान कडक आहे ना हे बघून घ्यायचं, नरम कैरी वापरायची नाही. आता याचा देठाकडला भाग कापून घेऊया आणि याचं जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. नरम कैरी शक्यतो घेऊ नका, कारण नरम असेल जर कैरी तर किसताना खूप त्रास होतो, व्यवस्थित किसली जात नाही. आता इथे दोन्ही कैऱ्या मी व्यवस्थित साल काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं तर आपल्याला ही जी कैरी आहे ती किसून घ्यायची आहे. त्यासाठी शक्यतो अशी मोठ्या होल्सवाली किसणी घ्यायची, छोट्या होल्सवाली घ्यायची नाही, मग अगदीच चुरा होऊन जातो. आणि किसताना देखील काही टिप्स आहेत त्या आपण बघूया. सो कैरी किसताना अशी एका डिरेक्शनमध्ये किसायची, म्हणजे मग त्याचा जो किस आहे तो छान लांब लांब पडतो, श्रेड्स खूप लांब येतात, नाहीतर मग तुटल्या जातात आणि खूप चुरा होऊन जातो. तुम्ही बघू शकता इथे श्रेड्स किती खूप छान आलेले आहेत. अजिबात पुढे मागे असं किसायचं नाही, नाहीतर मग व्यवस्थित किस होत नाही त्याचा. सो सगळ्या बाजूने व्यवस्थित आपण हा किस करून घेऊया. थोडा वेळ लागतो पण श्रेड्स खूप छान येतात या पद्धतीने केलं तर. तुम्ही बघू शकता किती लांब श्रेड्स आहेत.
तर इथे व्यवस्थित किसलेला आंबा आहे, मस्त मोठे मोठे श्रेड्स आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ. तर जितका आंबा किंवा कैरीचा किस तितकाच गूळ घ्यायचा आहे. सो 1 कप कैरीचा किस होता, त्यासाठी इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे, सेंद्रिय गूळ आहे. याच्यामध्ये घालायचे 5 ते 6 लवंगा आणि हे मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही रेग्युलर गूळ देखील वापरू शकता, पण सेंद्रिय वापरते शक्यतो. मोस्ट ऑफ रेसिपीमध्ये तुम्ही बघितलं असेल मी सेंद्रिय गूळच वापरते आणि कलर पण खूप छान येतो यामुळे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम पूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला स्लोच ठेवायची आहे, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर मग जी कैरी आहे ती शिजणार नाही. याच्यामध्ये घालूया अगदी चवीपुरतं मीठ. तुम्ही जर माझ्या रेसिपी फॉलो करत असाल तर तुम्ही बघू शकता की मी ऑलमोस्ट सगळ्याच गोडाच्या रेसिपीमध्ये अगदी किंचित तरी मीठ घालते, त्यामुळे त्या पदार्थाची लज्जत खूप छान वाढते. आता तुम्ही बघू शकता गुळाला थोडं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि तरीही सतत आपल्याला परतत राहायचं आहे. गुळाला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता अजूनही खूप पातळ आहे, म्हणजे जो चिकटपणा यायला पाहिजे तो आलेला नाहीये, त्यामुळे आपल्याला हे अजूनही शिजवायचं आहे. थोडा थोडा चिकटपणा यायला लागला आणि आंबा देखील शिजायला लागलाय. एक 7 ते 8 मिनिटं लागतात पूर्ण या प्रोसेससाठी, पण गॅसची फ्लेम अजिबात वाढवू नका. आता तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित चिकटपणा देखील आलेला आहे आणि जे टेक्स्चर एक्सपेक्टेड आहे ते आलेलं आहे. आपण इथे चेक करणार आहोत. पातळ श्रेड्स आहेत त्यामुळे शिजायला फार वेळ लागत नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता जी कैरी आहे किंवा जो आपला किसलेला आंबा आहे तो छान शिजलेला आहे. आणि हीच कन्सिस्टन्सी ठेवायची, अजून जास्त घट्ट करायचं नाही, नाहीतर मग खाताना अजिबात मजा येत नाही. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि सगळ्यात शेवटी आपण घातलेली आहे वेलची पावडर. व्यवस्थित एकजीव करून घेऊया, म्हणजे सगळीकडे याचा सुगंध पसरेल. आणि इथे आपला गुळांबा बनवून तयार आहे. आता हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचा नाहीये, असाच नॅचरली थंड करून घ्यायचा आहे. किती मस्त दिसतोय ना.
आता हा थंड झालेला गुळांबा आपल्याला काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. तर ही बरणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि उन्हात सुकवून घेतलेली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाहीये. आणि अशी कोरडी केलेली बरणी घ्यायची, याच्यामध्ये हा गुळांबा आपण भरून ठेवणार आहोत. मुलांना नेहमी जॅम चपाती किंवा सॉस चपाती किंवा सॉस ब्रेड असं काहीतरी देण्यापेक्षा असं जर मुरांबा असेल तर मुलं देखील आवडीने खातील, तुम्हाला व्हेरिएशन देखील आणता येईल तुमच्या खाण्यामध्ये आणि हेल्दी देखील आहे, कारण याच्यामध्ये आपण सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. तर या सीझनमध्ये हा कैरीचा गुळांबा नक्की बनवून बघा. कैरीच्या आपल्या चॅनलवर बाकी देखील बऱ्याच रेसिपी आहेत, मी आधी म्हटल्याप्रमाणे त्या देखील नक्की बघा. त्याचबरोबर वाळवणाच्या देखील काही रेसिपी आहेत, समर स्पेशल रेसिपी असं एक प्लेलिस्ट आहे, सो नक्की चेक करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत हा गुळांबा नक्की बनवून बघा आणि खात रहा.